आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 व नाशिक अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या पोलीस अंमलदारांनी गोपनीय माहितीवरून अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी दोन जण येणार असल्याची माहिती मिळताच 4 मार्च रोजी निळकंठेश्वर मंदिर शेजारी असणाऱ्या पायऱ्यावर जनार्दन स्वामी पुलाशेजारी नांदूर नाका जेल रोड येथे सापळा रचत जय सुनील फिरके, वय 25, राहणार अश्विनी कॉलनी, सामनगाव रोड, नाशिक रोड. दुसरा अंकुश शांताराम चौधरी, वय 24, राहणार म्हाडा बिल्डिंग, अश्विनी कॉलनी, सामनगाव, नाशिक रोड. या दोघांना ताब्यात घेत विचारपूस करत अंगझडतीत 65,000 रुपये किमतीचा 13 ग्रॅम वजनाचा मॅफेड्रॉन MD अंमली पदार्थ मिळून आला. पुढील कारवाई कामे आडगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे सहाय्यक पोलीस निरीक्षक तसेच प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, विलास गांगुडे, गुलाब सोनार, फूल माळी, सुनील आहेर, मनोहर शिंदे, प्रकाश बोडके, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार परवीन वानखेडे, संजय पोटिंदे, महेश खांडबहाले, सुनील खैरनार, अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस अंमलदार योगेश सानप, चंद्रकांत बागडे आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.